संभाजीनगरमधून 2024 लोकसभा चुनाव हर्षवर्धन दादा पाटील जाधव लढणार आहेत. दादा, 2019मध्ये पण आपण लढले आले होते मैदानात, ट्रॅक्टर घेऊन आले होते, शांतिगिरी महाराजचा आशीर्वाद पण घेऊन आले होते, पण फायदा डायरेक्ट इम्तियाज जलील MIMला भेटले होते. आता यावर्षी पण असंच होणार?
चुकलंय तुमचं विधान. इम्तियाज जलीलांना फायदा प्रकाश आंबेडकरांचा झाला. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना 2 लाख मतं दिली, त्यावेळेला ते 3,74,000पर्यंत पोचले. जर ते 2 लाख मतं काढून घेतली असती तर ते 1,74,000वर राहिले असते आणि चंद्रकांत खैरे 3,70,000 घेऊन MP झाले असते. माझ्या 2,83,000 मतांनी चंद्रकांत खैरेंना फुटक्या कवडीचीही इजा झाली नसती. पण प्रकाश आंबेडकरांचं मतदान हे निर्णायक ठरलं आणि तिथनं हे सगळं पुढे गेलं. यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेब हे यांच्याबरोबर नाहीत इम्तियाज जलीलांबरोबर, कारण इम्तियाज जलीलांनी त्यांचा घात केला आहे आणि म्हणून त्यांना आता 1.5 लाखाच्या आतच खेळावं लागेल. चंद्रकांत खैरेंनासुद्धा आता भारतीय जनता पक्ष त्यांच्यासोबत नाही. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची बंडखोरी झालेली आहे म्हणून त्यांचंही 3.5 लाख मतदानामध्ये उभी फूट आहे. त्याचबरोबर माझं जे काही मतदान 2,83,000 होतं, मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये कुठेही तडा आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी विजयी होईन असं मला वाटतं.
कोणाचा आशीर्वाद?
भगवंताचे, भगवान परमात्म्याचे.
कोणची पार्टीच्या तिकीटच्या काही ऑफर?
कोणत्या पार्टीचं तिकीटचा ऑफरचा विषयच येत नाही, कारण मुळातच सगळ्याच राजकीय पक्षांच्या संदर्भात सर्वसामान्य लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किळस आहे असा शब्द आहे. कारण सगळ्यांचीच सगळीच आता जी काही फितरत आहे, कॅरेक्टर आहे, ते लोकांच्या समोर आलेलं आहे, त्यामुळे लोक त्यांना मतदान करणार नाही.
वंचित सोबत जाण्याची तुमची इच्छा आहे? प्रकाश आंबेडकर साहेबांची काही बोलणं झालेलं आहे?
त्यांच्या मुख्य प्रवक्त्यांशी मी बोललो आहे, त्यांना विनंती केलेली आहे सिद्धार्थ मोकळे साहेबांना, आणि त्यांनीही त्याच्यामध्ये कळवतो असं सांगितलेलं आहे.
परमपूज्य शांतिगिरी महाराजची पण तुम्ही आशीर्वाद
त्यांचेही मी आशीर्वाद मागितलेले आहेत, विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की शुद्ध राजकारणाच्या परिभाषेत मी बसत असल्यामुळे, कारण माझ्यावर कुठल्याही ईडीचा आरोप नाही, कुठला कुठला भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप माझ्यावरती नाही, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या कक्षेत बसत असल्यामुळे तेही मला आशीर्वाद देतील.
मराठा समाजाकडून असं मानले जात आहे की विनोद पाटील एकनाथ शिंदे गटातून लढणार, म्हणजे कसं होणार?
एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात मराठा समाजामध्ये नाराजीचं वातावरण खूप जास्त आहे, कारण त्यांनी मराठा समाजाला फसवं आरक्षण दिलं असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. म्हणून त्यांच्याबरोबर जे जायचा प्रयत्न करतील तेही त्यांच्या नाराजीला सामोरे जातील आणि अशा परिस्थितीमध्ये एकदा समाज नाराज झाला की समाजाच्या भरोश्यावर काहीतरी करणारे जे काही लोकं असतात त्यांच्या पाठीमागणं किंवा त्यांच्या पायाच्या खालची वाळू घसरणं हे नैसर्गिक आहे.
वंचितकडून जर तिकीट दादा तुम्हाला नाही भेटले तरी तुम्ही लढणार?
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, मी लढणारच आहे, कारण मुळातच मला मराठा आरक्षण दिल्लीत मिळेल आणि मराठा आरक्षण मिळवलंच पाहिजे ही माझी प्रमुख भूमिका जिल्ह्याच्या विकासाच्या सोबत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्याला राजकारणासाठी न पाहता सामाजिक कल्याणासाठी पाहिलं गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने मी काम करणारच आहे.
मनोज जरांगे पाटील साहेबांचा आशीर्वाद
मनोज जरांगे दादांनी तर स्पष्टच सांगितलंय की ज्यांनी समाजाचं काम केलं त्याला मतदान करा, ज्यांनी समाजाच्या विरोधात केलं त्याला मतदान करू नका. मग समाजाचं काम मी केलंय, त्यामुळे मला अधिकार आहे उभा राहायचा.
मनोज जरांगे पाटीलने जर म्हणले तुम्हाला की जर दादा तुम्ही आपला जालनाहून लढायचे तर?
हे कोणी काय म्हटलं आणि कोणी काय नाही म्हटले, जेव्हा म्हणतील त्यावेळेला आपण बघू.
100% संभाजीनगरमध्ये लढणार.
हे बघा, मी संभाजीनगरमध्येच लढतोय आणि काय प्रसंग येतात त्या पद्धतीने बघू.
आपण बघू शकतो यावेळेस पण हर्षवर्धन दादा छत्रपती संभाजीनगरमध्ये चुनाव लढणार आहे लोकसभांच्या, अशी घोषणा यावेळी करण्यात आली आहे. BM Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.